आणि आता मराठा आरक्षणासंदर्भातील मोठी बातमी. आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यास ओबीसींचं पूर्णच्या पूर्ण सत्तावीस टक्के आरक्षण रद्द होऊ शकतं असा इशारा जरांगे यांनी दिलाय. एकट्यामुळे ओबीसींचं वाटोळ होणार आहे. जर त्यांनी आमच्या अन्नात माती कालवली तर आम्हाला देखील ओबीसी आरक्षणाला चॅलेंज करावं लागेल असं म्हणत जरांगे यांनी भुजबळांवर जोरदार टीका केली आहे. तर दुसरीकडे जरांगे कोर्टात गेल्यास दूध का दूध पाणी का पाणी होईल असा पलटवार Laxman Hake यांनी केलेला आहे.
काढणे ते जत्रा जाऊन तिकडे खात बस, काही आम्हाला काही देणं घेणं नाही त्याचं. फक्त ओबीसी बांधवांनी त्याला समजून सांगावं की आम्हाला आमच्या पोरांचं वाटोळं जर ते करायला लागला, आम्हाला ओबीसीच्या बांधवाचं वाटोळं करायचं नाही, गोरगरिबांच्या लेकरांच्या अन्नात माती कालायचं नाही. पण ते जर आमच्या अन्नात माती कालत असेल तर तुमचं वाटोळं त्याच्यामुळं व्हायलंय. आम्हाला ते सुप्रीम कोर्टाच्या मग निदर्शनास आणून द्यावं लागेल आणि त्यांचं पूर्ण देशातलं सत्तावीस ते सत्तावीस टक्के आरक्षण रद्द होऊ शकतं. हे फक्त त्याच्या एकट्यामुळं इतक्या लोकांचं वाटोळं होऊ शकतं. आमच्या हक्काचंही आमच्या नोंदी सापडल्यात.
एका बाजूला ओबीसी मधूनच आरक्षण मागायचं आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी आरक्षणच चॅलेंज करतो म्हणण्याची भाषा वापरायची. अरे हे दोन विरोधाभासी वक्तव्य तुझ्याकडून नाहीत का? कोर्टात आपण जरूर भेटू. एकदा दूध का दूध और पाणी का पाणी होईल. जरांगे, तुम्हाला तुमचं स्वागत आहे, तुम्ही या, भेटू.